काढू का? काय त्रास?
मला त्रास सर्दी सर्दी झालेली आणि खोकला वगैरे होतो.
कधीपासून?
एक दोन दिवस झाले.
अच्छा, सर वगैरे असं काही आहे का?
हां, आणि डोकं दुखतं.
सकाळी डोकं दुखतं की फक्त संध्याकाळीच?
नाही, ते गोळी दवाखान्यात गेला होता मी पंढरपूरला. गोळ्याचं पावर
गेलाय.
म्हणजे चहा पिलं तर कधी लागत नाही.
माझं नशीब खूप चांगलं आहे. हे घ्या, ही फक्त रात्री घ्यायची, सकाळ संध्याकाळ अर्धी अर्धी अर्धी. ठीक आहे.
ठीक आहे. हे जास्ती स्पष्ट आहे का? ठीक आहे. कामापुरता वापरायचा जवळच, बाकी काही नाही.
कल्याणी राधेश्याम ढवळे पाटील आणि मी या एसटीएल सेवामोब या कंपनीमध्ये गेलील 2 वर्षापासून काम करीत आहे. तर आम्ही प्राथमिक उपचार हे प्रत्येक गावोगावी जाऊन करतो. ही माझी टीम आहे. हे आमिर बागवान ऑप्टोमेट्रिस्ट, हे सिस्टर आहेत नंदिनी कोतकर, हे मॅनेजर आहेत गणेश धामणे आणि अजून एक आहे देवांग, ते कोऑर्डिनेटर म्हणून आहेत. तर ह्यांचं आमचा बेसिकली आमचा उद्दिष्ट आहे की आम्ही प्रत्येक गावात जाऊन प्राथमिक उपचार तिथल्या जेवढे पण वयस्कर वृद्ध लोक आहेत ज्यांना जाता येत नाही कुठपर्यंत, तिथपर्यंत आमचा पोचायचा हा एकमेव महत्त्वाचा गोल आहे, जो आम्ही हे मागच्या 2 वर्षापासून सतत प्रयत्न करीत आहोत. याच्यात आम्ही 30 दिवसाचे 30 गावं असतात आमचे, तर आम्ही रोज एक नवीन गावाला जातो. तिथे आम्ही बेसिकमध्ये BP, sugar, HB हे तपासणी करतो. त्याच्यानंतर जसं की डोळ्याचं तुम्ही बघत आहात, डोळ्याची ही मशीन आहे आणि बाकीचे जे इक्विपमेंट आहे त्याच्यावर आम्ही बेसिक जो चष्मा आहे तो मोफत चष्मा पण देतो जर आमच्याकडे तो नंबर अवेलेबल असेल तर. त्याच्यानंतर बाकीचे काही आजार असतात प्राथमिक, जसं की सर्दी, ताप, खोकला, अंगदुखी, या सगळ्या आजारांवर आम्ही औषधं गोळ्या पण इथे प्राथमिक उपचार देतो. त्याचबरोबर जर आम्हाला वाटलं की या पेशंटला काही गंभीर आजार आहे तर आम्ही त्याला फर्दर इन्व्हेस्टिगेशनसाठी घाटीत पाठवतो. तिथेही आमचे काही कॉन्टॅक्ट्स आहेत, तिथनं आम्ही त्यांचे पूर्ण इन्व्हेस्टिगेशन्स घेऊन परत आमच्याकडे तो पेशंट जेव्हा येतो तेव्हा आम्ही त्वरित त्याला जिथे शिफ्ट करायची गरज पडते आम्ही तिथे शिफ्ट करतो. Thank you.
हे कार्य हे किती दिवसापासून चालू आहे तुम्ही?
हे मागील गेल्या 5-6 वर्षापासून आम्ही करत आहोत.
हं.
याच्यात आम्ही महत्त्वाचं म्हणजे आता आम्ही एक नवीन चालू केलं आहे TB.
TB मुक्त आपल्याला हा भारत करायचा आहे, त्याच्यामुळे आम्ही TBवर सगळ्यात जास्त फोकस करत आहोत. जसं की आम्ही गावोगावी जाऊन अंगणवाडी सेविका म्हणा किंवा आशा वर्कर म्हणा यांच्याशी कॉन्टॅक्ट करून जे व्यक्ती सस्पेक्टेड आहे, आमच्या या हेल्थ कार्डमध्ये TBचं कॉलमसुद्धा आहे. सस्पेक्टेडमध्ये आम्ही चेक करतो की याच्यात सस्पेक्टेड जो TB person आहे त्याला आम्ही पुढे स्पुटम एक्झामिनेशन जे आहेत फर्दर ते आम्ही घाटीत आमची जिथे आहे मॅडम त्या सगळं आम्हाला त्याचं स्पुटम एक्झामिनेशनसुद्धा प्रोव्हाइड करतात. आम्ही तिथे फर्दर इन्व्हेस्टिगेशन्स करून त्याला पुढची ट्रीटमेंट पण तिथनंच द्यायला प्रयत्न करतो. त्याच्यानंतर इथे आता आम्ही हा एक प्लस पॉईंट आहे, वुमन हेल्थसाठी पण आम्ही सध्या वर्क करत आहोत. जसं की वुमनमध्ये आपण खूप जास्त गरजेचं आहे की अवेअरनेस प्रोव्हाइड करणं, जसं की सॅनिटरी पॅड्स, हँड हायजीन लहान मुलांमध्ये. तर मी प्रत्येक स्कूलमध्ये जिल्हा परिषदच्या जाऊन 5वीच्या पुढच्या मुलींना की सॅनिटरी पॅड यूज करणं किती महत्त्वाचं आहे आणि आमच्या कॅम्प थ्रू आम्ही मोफत सॅनिटरी पॅड पण डिस्ट्रीब्यूट करतो.
हां. मॅडम, आता तुम्ही आज डोळ्याची तपासणी करता आणि जर डोळ्याच्या तपासणीमध्ये जर ऑपरेशनची शस्त्रक्रियेची गरज भासली तर काय करता पुढचं?
तर जसं की आता डोळ्यामध्ये दोन प्रकार होतात की एक कॅटरॅक्ट किंवा म्हणजे आपण कॅटरॅक्टला मोतीबिंदू म्हणतो आणि दुसरं ग्लॉकोमा. या दोन ऑपरेशनचं किंवा पडदा चढणं त्याला टेरिजियम असं म्हणतात. तर ह्या जेव्हा ऑपरेशनची गरज पडते तिथेही आमचे काही कॉन्टॅक्ट्स आहेत घाटीमध्ये, आम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून तिथे तुमचं मोफत हे डोळ्याचं ऑपरेशन करून देतो.
जिल्हा परिषदचा आरोग्य विभाग पण हे कार्यरत आहे आणि तो पण गावोगाव कॅम्प घेतो. तर तुमचं आणि त्यांचं काही म्हणजे कॉन्टॅक्ट वगैरे असतंय का ते?
नाही नाही, असं काही नाही. ही आमची एक सेवाभावी संस्था एसटीएल सेवामोब, आम्ही हे प्रायव्हेटमधनंच हे सगळं जे काही आहे ते करत असतो.
अच्छा.
आमचं आणि त्यांचं असं काही कॉन्टॅक्ट नाही.
एका गावाला एक दिवस तर किती पेशंट तुम्ही तपासतात?
ते आता डिपेंड करतं की कुठल्या गावात किती पेशंट्स फ्लो आणि प्रत्येक गावात आपण सारखाच आकडा नाही सांगू शकत की या गावात एवढेच येतील. तर कमीत कमी आमचा प्रयत्न आहे जेवढ्या जास्तीत जास्त पेशंट्सपर्यंत आम्ही पोहोचू शकू तेवढा आम्ही प्रयत्न करतो. असा आकडा एकदम फिक्स नाही आहे.
या निमित्ताने तुम्ही गावकऱ्यांना काय आवाहन करणार?
या निमित्ताने गावकऱ्यांना आम्ही हेच आवाहन करू शकतो की बाबा आम्ही तुमच्यासाठी इथे आलो आहोत, तर तुम्ही या गोष्टीचा पुरेपूर उपभोग घ्यावा एवढीच आमची एक विनंती आहे.
चालेल. आपलं नाव मॅडम?
Doctor Kalyani Patil.
धन्यवाद.
Thank you.